पूर्वीपासून आपण वापरत आलेली गोधडी आपल्याला आर्थिक समृद्धी मिळवून देण्याचं एक उत्तम साधन बनू शकते, असं प्रतिपादन स्मिता खामकर यांनी केलं. तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात गोधडी विणकाम कला ते करिअर या संदर्भात आयोजित कार्यशाळेत त्या बोलत होत्या. राधानगरी तालुक्यातील तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयामध्ये गोधडी विणकाम कला आणि करिअर या विषयावर कार्यशाळा संपन्न झाली. स्मिता खामकर यांनी विद्यार्थिनींना गोधडी बनवण्याचं प्रशिक्षण दिलं. Kolhapur रोटरी क्लब आणि संस्कार शिदोरी संस्थेच्या पुढाकारातून ही कार्यशाळा घेण्यात आली. ग्रामीण भागातील युवतींनी स्वयंरोजगारातून अर्थार्जन करून कौटुंबिक परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्न करावेत, असं स्मिता खामकर यांनी नमूद केलं. रोटरी क्लबचे प्रेसिडेंट संजय भगत यांनी मार्गदर्शन केलं. रोटरीच्या वतीनं विद्यार्थिनींना शिवणकामाचं साहित्य देण्यात आलं. शहीद शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम घेण्यात आला. अशा प्रकारच्या कार्यशाळांच्या माध्यमातून विद्यार्थिनींमध्ये स्वयंरोजगाराची कौशल्य रुजवण्याचं काम सुरू असल्याचं लक्ष्मीबाई पाटील यांनी नमूद केलं. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर, संयोगिता भगत, सागर चौगले, बदाम पाटील, दर्शन बोगर, रवींद्र खोत, राधा पाटील, सागर शेडगे, तेजस्विनी परबकर, दिग्विजय कुंभार, हर्ष पटेल उपस्थित होते.